अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर आज मी दत्त जयंतीनिमित्त एकवीस दिवसाची स्वामी सेवाविषयी माहिती सांगणार आहे. ह्या सेवेनं तुमच्या जीवनाचं सोनं होईल. ह्या सेवेमुळे तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. ह्या सेवेमुळे ज्या अशक्य गोष्टी होत्या त्या जीवनात शक्य होईल. तुम्ही हे सेवा करून पहा. दत्त जयं जयंतीनिमित्त स्वामी समर्थांची एकवीस दिवसांची सेवा ही करायची आहे. दत्त जयंती आहे चार डिसेंबरला. तर आप मी लवकर व्हिडिओ का बनवत आहे म्हणजे आपल्याला काही महिनावारीची जर अडथळे येत असेल तर आजपासनं उद्यापासनं जेव्हा माझे व्हिडिओ पाहता त्या दिवशीपासनं तुम्ही सुरू करा. जर तुम्हाला काही अडचणी येत नसेल तर तुम्ही ही सेवा तेरा तारखेपासून सुरू करू शकता आणि दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवसाची ही सेवा आपल्याला करायची आहे. संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. जर तुम्ही आधीच करत असाल तर मध्ये तुम्हाला काही अडथळे येत असेल तर आपल्या महिन्यावारीचे ते चार पाच दिवस स्किप करून पुढे सेवा आपल्याला कंटिन्यू करायची आहे. एकवीस दिवस पूर्ण करायची आहे. या दत्त जयंतीनिमित्त सेवा तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनाचं भाग्य खुलेल. स्वामी समर्थ महाराजांची तुमच्या कृपा होईल आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. ही एक अद्भुत योग आहे. आपण स्वामी सेवा जर करत असाल बघा तर तुमच्या जीवनामध्ये एक आ अलगसा आनंद आणि अलगसं हे जाणवतं की आपल्या सोबत सोबत स्वामी समर्थ महाराज आहेत, आपल्या ते साथी आहेत, आपले गुरु आहेत, आपलं ते एक जीवनसाथी आहेत असं आपल्याला महसूस होतं. पण एवढंच आहे, स्वामींना मनानं हृदयानं आपल्या स्वामी महाराजाला शरण जायचं आहे आणि आपल्या समर्पित भावाने ही सेवा करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना मनामध्ये भाव आणि समर्पण हे असणं खूप महत्त्वाचं आहे. आता सेवा करण्यासाठी काय लागणार आहे आपल्याला? एक श्री स्वामी समर्थ सार अमृतांचं ग्रंथ एकवीस अध्यायाचं लागणार आहे आणि एक जपमाळ लागणार आहे आणि स्वामी महाराजांचं फोटो आपल्याला लागणार आहे. फोटो मूर्ती कोणतीही असेल तरी चालेल, आपल्या घरी देवघरामध्ये असेल तरी चालेल, जर नसेल तर आवर्जून तुम्ही आणून घ्या. आपल्याला सेवा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे काही फोटो आहे महाराजांचं, महाराजांचा फोटो असेल तर पुसून हळ अष्टगंध लावून धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवून फुलहार अर्पण करून दिवा लावून मग आरती करून घ्यायची आहे आणि मग एक शुद्ध तुपाचा दिवा आणि सुगंधित अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. मग लावून मग महाराजांना संकल्प करायचा आहे, आपण कोणत्या कार्यासाठी आपण ही सेवा करत आहात.
तुमच्या मुलींच्या लग्नाबद्दल, मुलांच्या लग्नाबद्दल, शिक्षणाबद्दल, व्यापाराबद्दल किंवा दुसऱ्या काही अडथळे असतील, घरातल्या काही ज्या काही समस्या आहेत ह्याच्याबद्दलही जरी करू शकता. ते महाराजांना हातात थोडं पाणी घेऊन, थोडंसं तुळशीपत्र, अक्षदा घेऊन आपलं नाव गोत्र सांगून महाराजांना ती इच्छा सांगायची आहे आणि महाराजांना विनंती करायचं आहे, लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण करा आणि मी ही तुमची सेवा करत आहे आणि माझ्याकडनं प कोणत्याही संकट विघ्न न येता ही सेवा पूर्ण करून घ्या. मग ही सेवा झाल्या, संकल्प झाल्यानंतर ते पाणी एका तामणात सोडून द्यायचं आहे आणि महाराजासमोर एक नारळ खडी साखर ठेवून विनंती करून मग आपल्याला बसायला एक आसन घ्यायचं आहे. ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाटा घ्यायचा आहे, त्या पाटावरती एक आसन ठेवायचं आहे, त्या आसनावरती तो ग्रंथ ठेवायचा आहे. आणि मग त्या ग्रंथाची पूजा करून घेऊन आपल्याला एकवीस एक अध्यायापासून पूर्ण एकवीस अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळी प करू शकता, संध्याकाळी करू शकता, दुपारच्या वेळेमध्ये करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ टाळून कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करताना, संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला का नियम पाळायचे आहेत ते म्हणजे नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे आणि शक्य असेल ज तर ब्रह्मचार्याचं आपल्याला पालन करायचं आहे. संतान प्राप्तीसाठी जर आपण सेवा करत असाल तर ब्रह्मचार्याचं पालन करायची गरज नाही, आपण संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहोत. जर दुसऱ्या इतर कोणत्या समस्यासाठी जर सेवा करत असेल तर शक्य असेल तर ब्रह्मचार्याचं तुम्ही पालन आवर्जून करा. नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. जर तुम्ही सेवा करत आहात तर आपल्या घरातल्या लोक जरी खात असेल तरी त्यांना प्रेमानं सांगा, जास्त बंधन टाकू नका. आणि जर ते ऐकत असेल तर ठीक आहे, नाही ऐकत असेल तर आपली सेवा आपण कंटिन्यू चालू ठेवायची आहे, खंड पडू द्यायचं नाही. काय होतं, हळूहळू मग त्यांच्या आपण करत असतो, मग हळूहळू त्यां त्यांच्यामध्ये बदल होत असतं, एकाएकी ते सोडत नाही, ऐकत नाही, उद्धटपणासारखं करत असतात. मग आपल्याला एक अध्यायापासून एकवीस अध्यायापर्यंत पूर्ण वाचायचं आहे. हे एकवीस दिवस आपल्याला दररोज एक पा एक पारायण करायचं आहे, असे एकवीस दिवस पारायण करायचे आहेत. मग तुम्ही जर एखादी मध्ये कुठं तुम्हाला गावाला जायचं असेल किंवा काही काही कार्यक्रम असेल किंवा अडथळे येत असतील तर तुम्ही लवकर सुरू करा, म्हणजे ते तुमची दत्त जयंतीपर्यंत एकवीस पारायण पूर्ण होईल. आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या मनातल्या सगळ्या काही इच्छा पूर्ण होतात. महाराज तुम्हाला जे नको होतं त्या गोष्टीसुद्धा तुमच्या जीवनात घडत असतात. फक्त सेवा तुम्ही करून पहा एकवीस दिवसाची दत्त जयंतीनिमित्त. तर दत्त जयंतीनिमित्त सेवाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.